कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर बाधित भागाची पाहणी केली. बाधित शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत मिळवून देण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. चांदूर बाजार तालुक्यातील रोहणखेड येथे त्यांनी भेट दिली. रामरावजी पचारे यांच्या शेताची पाहणी केली. खासदार नवनीत राणा, आमदार प्रताप अडसड, आमदार संजय रायमुलकर, अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. शेतजमीन खरडून निघाली असून सोयाबीन व कापसाच्या पिकाच्या झालेल्या नुकसानीबाबत तात्काळ पंचनामे करण्यात यावे असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. नजीकच्या पेढी नदीचे पाणी शेतात पसरून पिकाचे नुकसान होते हे लक्षात घेऊन नदीचे खोलीकरण आदी कायमस्वरूपी उपाय अंमलात आणण्याबाबत आराखडा तयार करून शासनास प्रस्ताव सादर करण्यात यावा. शेतात येणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्यासाठी काही ठोस उपाययोजना करण्यात यावेत असे निर्देश त्यांनी दिले. कृषी मंत्र्यांनी यावेळी शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. शासनाकडून सर्वतोपरी मदत करण्यात यावी अशी ग्वाही त्यांनी दिली. अतिवृष्टीमुळे बाधित रस्त्याबाबत दुरुस्त दुरुस्ती व बांधकामाचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यावेळी कृषी मंत्र्यांनी स्थानिक नागरिक, गाव पातळीवरील अधिकारी यांच्याशी संवाद साधला. तहसीलदार संतोष काकडे, पोलीस पाटील शीतल वाडके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.